तानामध्ये बसलेला आहात, नेमकी काय मागणी आहे आणि कशासाठी आपण उन्हामध्ये आंदोलन करताय?
गेली दोन ते तीन वर्षापासून आम्ही रामनगर, मानेगाव, पाथरूड, सेवली या रस्त्यासाठी वारंवार प्रशासनाकडे मागणी करत आहोत. अत्यंत खराब रस्ता झालेला असून अनेकांचे बळी या रस्त्याने घेतलेले आहेत. कित्येक महिलांचे तर प्रस्तुती करण्यासाठी जात असताना रस्त्यावर त्या रोडवर प्रस्तुती झालेली आहे. बऱ्याचशा गावचे प्रमुख म्हणजे बरेचसे सरपंचसुद्धा एक दोन त्या रस्त्यामुळे मृत्युमुखी झालेले आहे. आम्ही संघर्ष समिती गेली तीस चाळीस गावचे सरपंच मिळून दोन तीन वर्षापासून प्रशासनाला पाठपुरावा करत आहोत. अनेक आंदोलनं केली, अनेक निवेदनं दिली, परंतु दरवेळेस काहीतरी खोटं आश्वासन देऊन आम्हाला आजपर्यंत चालवण्यात आलं. गेल्या आठ आठ दिवसापूर्वी आम्ही परत एकदा निवेदन दिलं की आम्ही आठ दिवसानंतर आंदोलन करू, तर दोन दिवसापूर्वी परत त्या रस्त्याची डागडुजी म्हणून चालू करण्यात आली, समाधान म्हणून. पण केवळ काळी माती टाकून गड्डे बुजवण्याचा प्रकार माझ्याकडे आता सध्या व्हिडिओ पण आहेत, मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो. फक्त काळी माती टाकून फक्त समाधान करण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहेत. आमचं म्हणणं हेच आहे की रस्त्यासाठी निधी मंजूर व्हायला, पण त्यातून काम का होत नाही, हा प्रश्न आम्हाला आमच्या प्रशासनाला आहे. मग निधी मंजूर होतो, निधी जातो कुठं? आता गेली चार पाच महिन्यापासून तिथं मटेरियल टाकलेलं आहे, मग रस्त्याचं काम का सुरू नाही झालं? मग कित्येक दिवस प्रशासन असं जनतेच्या जीवाशी खेळणार आहे, हा आमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे.
कशा पद्धतीनं आंदोलन केलं आज तुम्ही?
आज सगळ्यांनी आम्ही म्हणजे आतापर्यंत सगळे आंदोलनाचे प्रकार करून झालेत, मग आज पर्याय नसताना मग अर्धनग्न आंदोलन करावं लागलं. आणि यानंतर देखील प्रशासनाला विनंती आहे की या पुढचा काही प्रकार पाहण्याची वेळ प्रशासनानं आमच्यावर येऊ देऊ नये.
काय नाव आपलं?
मी गणेश मोहिते.
आंदोलन करत आहात अर्धनग्न, नेमकी आपली काय मागणी आहे आणि कशासाठी आपण आंदोलन करत आहात?
संबंधित यंत्रणेने या अगोदर त्या रोडवरती सर्वसामान्य जनतेचे बळी घेतलेला आहे, तरी पण या प्रशासनाला जाग नाही आली. त्यामुळे आम्ही आज चाळीस ते बेचाळीस टेम्परेचरमध्ये कलेक्टर ऑफिससमोर बसलेलो आहे. अरे आमच्या जीवाला जर काही जर झालं तर संबंधित बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासन हे जबाबदार राहील, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची.